परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड झाली, अपमान झाला आणि याच्यानंतर परभणीमध्ये कार्यकर्त्यांनी जे काही आंदोलन केलं, लोकांनी जे काही निषेध नोंदवला, या निषेधाच्या नंतर अनेक लोकांना अटक झाली. त्या अटक झालेल्यापैकीच एका विद्यार्थ्याला, लॉचा विद्यार्थी असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला देखील अटक झाली आणि त्याला मारल्यानंतर खरं तर पोलिसांच्या बेदम मारहाणीच्या नंतर त्याचा मृत्यू होतो असं जेव्हा प्रतिक्रिया आणि एकूणच रिपोर्ट, मेडिकल रिपोर्ट येतात, त्याच्यानंतर आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती सुरू आहे, त्याच्यावर काय आंदोलनं सुरू आहेत, कोणता पक्ष हे आंदोलनं घेऊन पुढे गेलेला आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये काही राजकीय घटना घडामोडी घडत आहेत, त्यासोबतच सामाजिक घटना घडामोडी देखील आपल्याला दिसून येतात. बीडमध्ये आपण पाहतोय बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा खून होतो आणि त्यानंतर त्या खुनावर अवघा महाराष्ट्र खरं तर ढवळून निघतो. महाराष्ट्रामध्ये याची बातमी होते आणि जिकडे तिकडे मोर्चे सुरू होतात. अगदीच प्रकार आपण पाहतोय परभणीमध्ये, त्या ठिकाणी कुणीतरी खंडणीमधून त्यांचा खून केल्याची चर्चा आहे. तर इकडे मात्र आपण पाहतोय की पोलिसांनी बेदम मारहाण करून एका लॉच्या विद्यार्थ्याला, खरं तर आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्याला, हक्क अधिकार मागणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी मारलंय. तो देखील एक प्रकारचा मर्डरच आपल्याला म्हणता येतो. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जेव्हा पाहतो आज महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरण बघतो तेव्हा आज आपण पाहतोय की महायुती सत्तेमध्ये आहे. स्वाभाविक आहे, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सत्तेमध्ये कायम जो समुदाय राहिलेला आहे तो मराठा समुदाय राहिलेला आहे आणि मग हा मराठा समुदाय कायम सत्तेमध्ये होता. परंतु जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती मराठेतर एखादा व्यक्ती सत्तेमध्ये येतो किंवा मुख्यमंत्री पदावरती बसतो तेव्हा मात्र महाराष्ट्रातल्या जातीय भावना, जातीय ज्या काही हे येतात, जागृत होतात, जातीय भावना जागृत होतात आणि त्याच्यातून आपण पाहतो की अनेक वेळा मोर्चे आणि आंदोलने सुरू होतात. परंतु आपण आज पाहतोय देशमुख यांची हत्या होते. देशमुख यांची हत्या झाल्यानंतर ओबीसी वर्सेस मराठा असं आंदोलन चिघळवायचा प्रयत्न होतो किंवा तसं त्याला रूप दिलं जातं. परंतु या सगळ्या गोष्टी आपण जातीय समीकरण जर बाजूला ठेवले तर आज महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय तरी काय? लॉंग मार्च ज्या पद्धतीने सुरू केलेला आहे आंबेडकरवाद्यांनी, आंबेडकरी संघटनांनी लॉंग मार्च नावाची संकल्पना, अर्थात ज्या पद्धतीने परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढलेला आहे आणि याच्या माध्यमातून सरकारला काही मागण्या ठेवलेल्या आहेत आणि या मागण्या ज्या आहेत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना किंवा त्यांना ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यात त्यांचा मृत्यू झाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, त्यांना त्याच्यातून बडतर्फ करावे, त्यांना त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि त्यांना शिक्षा व्हावी, यासाठी खरं तर आंबेडकरवादी समुदायाने हा लॉंग मार्च काढलेला आहे. एका वडार समुदायातला असलेला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला हा युवक जेव्हा संविधानाची मोडतोड होते, या संविधानाच्या मोडतोडीवर तो खरं तर त्याला वाईट वाटतं, कारण त्यांना हक्क अधिकार अभ्यास तो खरं त्या कायद्याच्या माध्यमातून करत असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाचं महत्त्व त्याला माहीत आहे, म्हणून तो आंबेडकरी चळवळीमध्ये येतो. चळवळीमध्ये येऊन तो सक्रिय कार्यकर्ता होतो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं नव्हे तर हक्क आणि अधिकार ज्या व्यक्तीमुळे आपल्याला मिळाले, ज्या संविधानामुळे मिळाले, त्या संविधानाचा अवमान झालाय असं एका वडार समुदायातल्या मुलाला वाटतं. तो लॉचा अभ्यास करत आहे, कायद्याचा अभ्यास करत आहे आणि म्हणून संविधानाची मोडतोड हे देशद्रोही कृत्य त्याला आवडलेलं नाही आणि म्हणून तो देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो म्हणण्यापेक्षा त्या आंदोलनाचं तो शूटिंग करत आहे, काय अन्याय चाललाय तो जगाला दाखवण्यासाठी तो कसे सर्व करत आहे आणि मग स्वतःच्या हक्काधिकारासाठी हा युवक पुढे येतो आणि त्याला बेदम पोलीसवाले मारतात आणि त्याचा त्याचा मृत्यू होतो. हे जे सर्व काही घडत आहे हे सर्व का घडतंय तर खरं तर याच्यावर सरकारचा अंकुश नाही अशी एक बाजू कुठेतरी आपल्याला दिसून येते. सरकार याला खरं तर पायबंद घालत नाही. पोलिसांना किती अधिकार द्यावेत, किती अधिकार आहेत याचं देखील खरं तर गणित मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये आज मुंबईमध्ये किंवा इथून जो लॉंग मार्च निघालेला होता किंवा निघालेला आहे, या सर्व भूमिकांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा एक आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये जातीय भावना, जातीय समीकरणं आणि ज्या काही जात मानसिकता आहे ती अतिशय घट्ट होताना दिसून येते. परंतु या सर्व घटनांकडे पाहिल्यानंतर याला राजकारण म्हणून न पाहता एक कुठेतरी सामाजिक भूमिकेतून पाहणं, देशद्रोही जी घटना आहे, जी देशद्रोही घटना आहे त्या देशद्रोही घटनेतून याच्याकडे पाहणं हे गरजेचं होतं. परंतु संविधानाची मोडतोड ही देशद्रोह्यांच्या नजरेतून, देशद्रोही कृत्याला त्या नजरेतून, राष्ट्रीय भावनेतून, राष्ट्रवादाच्या भावनेतून न पाहता जातीच्या चष्म्यातून जेव्हा आपण पाहतो तेव्हा संविधान तोडफोड करणाऱ्या व्यक्तीला आपण मनोरुग्ण ठरवतो, त्याचं देशद्रोही कृत्य आपण खरं तर झाकून टाकतो. ही खरं तर या देशासमोरची मोठी समस्या आहे, या राष्ट्रासमोरचं मोठं आव्हान आहे. एखाद्या व्यक्तीला राष्ट्रीय प्रतीकांचा अवमान केल्यानंतरही, राष्ट्रीय प्रतीकांचा, संविधानाचा अवमान केल्यानंतरही त्याला देशद्रोही न ठरवता त्याला मनोरुग्ण ठरवतो, हीच मोठी शोकांतिका आहे. आणि यातूनच खऱ्या अर्थानं या देशातली जातीय भावना, जातीय तीव्रता आपल्याला दिसून येते. आणि म्हणून आजही संविधानातला जो भारत आहे तो भारत आजही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपण पाहतोय संतोष देशमुख असतील, सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या हत्येकडे लोक जातीय चष्म्यातून का पाहतात हाच मोठा प्रश्न आहे. खरं तर ह्या हत्या झाल्या याच्या पाठीमागे काय कारणं होती याची कारणमीमांसा अनेक मीडियांनी आपल्याला दाखवलेली आहेत. परंतु आज आपण पाहतोय पॅन्थर दीपक केदार म्हणतात की जर आता मनोज जरांगे पाटलांनी जर आंदोलन केलं तर या दोन्ही घटनांवरती पडदा पडतो आणि पुन्हा या दोन्ही घटना पडद्यामागे जातील आणि म्हणून त्यांनी आंदोलन करू नये असं पॅन्थर दीपक केदार यांचं मत आहे. म्हणजे एकूणच काय तर जरांगे पाटलाचं आंदोलन पुन्हा नव्यानं सुरू होणं आणि ह्या ज्या काही घटना आहेत ते पुन्हा पडद्यापाठीमागे जातील, ही खेळी होऊ नये म्हणून आंबेडकरवाद्यांचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय संतोष देशमुख असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील, या दोन्ही युवकांच्या झालेल्या हत्या ह्या खरं तर एक राजकारणातून आहे आणि एक कुठेतरी एक खंडणीच्या गुन्ह्यातून आहे. आणि मग या दोन्ही हत्या ज्या आहेत ह्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी या देशात ज्या पद्धतीने संविधानाचं राज्य असायला हवं, ज्या संविधानाने प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलाय, त्याच्यावरून तर लक्षात येते कुठेतरी या सर्व गोष्टी ह्या राजकारणामध्ये शिजत आहेत. आणि मग संतोष देशमुखांची हत्या असो की सोमनाथ सूर्यवंशी, दोघांची हत्या ही खरं तर राजकारण म्हणून लोक बघत आहेत, याला राजकीय रंगरूप देत आहेत. परंतु या दोन्ही हत्येकडे आपण समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या भूमिकेतून, लोकशाही मूल्यांच्या भूमिकेतून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. राजकारण म्हणून जर आपण पाहिलं तर दोन्ही व्यक्तीला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय खरं तर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आता सुरू होतंय आणि मग ह्या घटना पुन्हा पडद्याआड जातील म्हणून अनेकांचं मत आहे की मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन करू नये. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांनाही खरं तर शिक्षा झाली पाहिजे आणि इकडे संतोष देशमुख यांच्याही मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, कारण संविधानाने या दोन्ही व्यक्तीला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, यांना हक्काधिकार दिलेले आहेत. परंतु या भूमिकेवर कोणीच न बोलता सर्वजण मात्र राजकारण म्हणून त्याच्याकडे पाहत आहेत. मराठा ओबीसी, दलित मराठा असा जो काही वाद लावण्याचा, राजकीय रंग देण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रात सुरू आहे, ते खरं तर फुले शाहू शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्राला ही शोभणारी बाब नाही. एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे देशाचं एक सर्वात मौल्यवान ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाची जेव्हा तोडफोड होते, अवमान होते, हे सर्वात मोठं देशद्रोही कृत्य असून सुद्धा त्याच्यावर देशद्रोहाची कारवाई न होता त्याला मनोरुग्ण ठरवल्या जातं. ही खरं तर प्रजासत्ताक भारताची आणि या लोकशाहीचा हा पराभव म्हणावा लागेल, इथल्या राजकारणाचा पराभव म्हणावा लागेल. एकूणच काय तर आपल्या सर्वांचा हा पराभव म्हणावा लागणार आहे. धन्यवाद.